चिमुकल्यांच्या हातून साकारल्या आकर्षक व सुबक गणेश मूर्ती. वहागावच्या आण्णाजी पवार विद्यालयात पर्यावरणपूरक गणराया बनवण्याच्या कार्यशाळेला विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद. वहागाव येथील आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात पर्यावरणपूरक गणराया बनवण्याची कार्यशाळा अपूर्व उत्साहात संपन्न झाली. या कार्यशाळेला विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद लाभला. विद्यार्थ्यांनी आपल्यातल्या सुप्त गुणांना कलेला वाव देत गणरायाच्या सुबक व आकर्षक गणेश मूर्ती साकारल्या. विशेष म्हणजे कोणत्याही साच्याचा वापर न करता केवळ हाताने या मूर्ती बनवण्याचे काम विद्यार्थ्यांनी केले. वही, पेन व शालेय शिक्षणाबरोबरच विविध कलागुणांचाही विकास या विद्यालयात केला जातो याची प्रचिती यावेळी आली. पर्यावरणपूरक गणराया बनवण्याच्या उपक्रमात सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, विद्यालयाचे मुख्याध्यापक निवास माने यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत पारितोषिके देण्यात आली. विद्यालयातील मनीषा जाधव यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम साकारला होता. वर्षा झिमरे यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.